आजकालच्या युगामध्ये, आजकालच्या काळामध्ये प्रत्येक व्यक्तीला, लहान असो मोठा असो, वयोवृद्ध असो, महिला असो, पुरुष असो, तरुणी असो, प्रत्येकाला मोबाईलचं व्यसन लागलंय. सोशल मीडिया वापरण्याचं सुद्धा व्यसन लागलंय आणि हे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. मग त्याच पद्धतीनं एक विवाहित महिला आहे, त्या विवाहित महिलेला दोन मुली आहेत आणि तिलासुद्धा अशाच पद्धतीनं सोशल मीडिया वापरताना व्यसन लागलं होतं आणि ती अशाच पद्धतीनं सोशल मीडिया मोठ्या प्रमाणात वापरायची. सकाळी उठलं की फोटो काढायची, फेसबुकवर टाकायची, इंस्टाग्रामवर टाकायची, त्याला लाईक यायच्या, कमेंट यायच्या, अशा पद्धतीनं ती सोशल मीडिया वापरायची. आणि याच सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या महिलेची ओळख एका व्यक्तीबरोबर झाली होती आणि त्या व्यक्तीबरोबर ओळख झाल्यानंतर त्यांची मैत्रीसुद्धा झाली. मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर या दोघांनी एकमेकांसोबत भेटायचं ठरवलं, सगळं काही करायचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे सगळं काही होत होतं, सगळं काही घडत होतं. पण मात्र हे सगळं घडत असताना आजूबाजूचे लोक बघत होते आणि नावसुद्धा ठेवत होते. आणि याच प्रकरणामुळं घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नागपूरमधील नागपूरमधील जे कुराडी पोलीस स्टेशन आहे त्याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणारी एक विवाहित महिला आहे. त्या महिलेला दोन मुलीसुद्धा आहेत. आता ही त्या परिसरामध्ये राहत होती, सोशल मीडियाचा वापर करत होती, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल याच्यावरती फोटो टाकत होती. काही लोकांचे फोटो लाईक करायची तर इथे सुद्धा फोटो काही जण लाईक करत होते. मग याच माध्यमातून तिची ओळख एका व्यक्तीबरोबर, एका तरुणासोबत झालेली होती आणि त्याचं नाव होतं भूषण डफरे. भूषण डफरे हा चोवीस वर्षाचा होता आणि यांची ओळख एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये इंस्टाग्रामवर झालेली होती. मग इंस्टाग्रामवर ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मग मैत्री झाली की यांनी एकमेकांचे मोबाईल नंबर एकमेकांना दिले, चॅटिंग चालू केली, बोलणं चालू केलं. मग यांच्यामध्ये आता मैत्रीचं नातं हे प्रेमात बदललेलं होतं आणि प्रेमात बदललं की मग आता हे दोघं जण एकमेकांना विविध ठिकाणी भेटू लागले, विविध ठिकाणी बोलू लागले आणि अगदी सगळं काही त्यांच्या मर्जीनं करू लागले. पण मात्र जेव्हा यांनी सगळ्या काही मर्यादा ओलांडलेल्या होत्या, हे इकडं तिकडं फिरत होते, त्या महिलेचा नवरा कामाला जात होता आणि मग इकडं याची माहिती आजूबाजूच्या लोकांना कळत होती. आजूबाजूचे लोक बघत होते, त्या महिलेला नावं ठेवत होते. मग याची जाणीव त्या महिलेला झाली आणि त्या महिलेनं त्या तरुणासोबत संबंध ठेवायचं नकार दिला, त्याच्यासोबत संबंध ठेवायचे नाही असं ठरवलं, त्याच्यासोबतचे सगळे संबंध तोडायचे असं ठरवलं आणि मग ती त्या तरुणाला भेटायला जात नव्हती, त्याला बोलायला टाळाटाळ करत होती. पण मात्र त्या तरुणाला आता या महिलेची सवय लागलेली होती. तो तिच्याकडे जबरदस्ती यायचा, बोलायचा आणि तिच्यासोबत अगदी पहिल्यासारखंच राहण्यासाठी आग्रह करायचा आणि ही महिला आता त्याला विरोध करू लागली होती. मग मात्र जेव्हा ती महिला विरोध करतीये, हा जसं म्हणतोय तसं ऐकत नाहीये, ही गोष्ट त्याच्या लक्षात आली, तेव्हा या तरुणाने, या आरोपीनं त्या महिलेला धमकी देण्याला सुरुवात केली आणि तिच्यासोबत जेव्हा त्याचे काही संबंध होते तेव्हा घडलेले जे फोटो होते, काढलेले जे फोटो होते, काढलेले काही व्हिडिओ होते ते आता व्हायरल करेल, ते सगळ्या जगाला दाखवेल अशी धमकी तो त्या महिलेला द्यायचा आणि पुन्हा एकदा तिच्यासोबत त्याच पद्धतीनं जबरदस्ती करायचा. पण मात्र यावेळी त्या महिलेनं या सगळ्या गोष्टीला जोरदार विरोध केलेला होता, म्हणून तिनं त्या ठिकाणी असणारं कुऱ्हाडी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो जो आरोपी आहे त्याच्या विरोधात जाऊन गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली. पोलिसांनी सुद्धा गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेतलेली आहे आणि तो जो आरोपी आहे भूषण डफरे याला ताब्यात घेतलंय, त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय. सोशल मीडियावर अनेक मित्र मैत्रिणी, तरुण हे एकमेकांच्या संपर्कात येतात, पण मात्र संपर्कात आल्यानंतर कशा पद्धतीच्या घटना घडतात हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या प्रकरणामध्ये नेमकी चूक कोणाची आहे, त्या तरुणाची आहे, त्या महिलेची आहे का नेमकं हे दोघंही गुन्हेगार आहेत? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.